Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार हत्याकांडाचा नवापूर येथे निषेध. नवापूर येथे महाराणा प्रताप युवा सेनेची मारेकऱ्यांना कडक शिक्षेची मागणी. नमस्कार, आज आम्ही एका अत्यंत दुर्दैवी घटनेबद्दल बोलत आहोत, ज्यामुळे संपूर्ण समाजात संतापाची लाट उसळली आहे. नंदुरबार शहरात अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बॅनर लावण्यावरून झालेल्या वादातून एका तरुण मोहित राजपूत याची निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना केवळ निंदनीयच नाही, तर कायदा आणि सुव्यवस्थेसाठी एक मोठं आव्हान आहे. या अमानुष कृत्याचा नवापूर येथील महाराणा प्रताप युवा सेनेने तीव्र निषेध केलाय. सेनेने नवापूरचे तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना एक निवेदन सादर करून आरोपींना तात्काळ आणि कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. सेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या निवेदनात काही महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या आहेत, ज्या न्याय मिळण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. आरोपींवर कठोर कलमांखाली गुन्हा दाखल करावा. सेनेने आरोपींवर भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस नुसार कलम एकशे एक खून, एकशे सत्याऐंशी बेकायदेशीर जमाव, एकशे अठ्ठ्याऐंशी दंगा, एकशे एकोणनव्वद शस्त्रांसह दंगा, एकशे सत्याऐंशी तीन समान उद्देशाने अपराध आणि एकसष्ट गुन्हेगारी कट यासारख्या गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे. या प्रकरणाची जलद सुनावणी व्हावी, जेणेकरून पीडित कुटुंबाला लवकर न्याय मिळेल. आर्थिक मदत आणि संरक्षण. मोहितच्या कुटुंबाला शासनाकडून त्वरित पंचवीस लाख रुपये आर्थिक मदत मिळावी, तसेच त्यांना आणि साक्षीदारांना पूर्ण पोलीस संरक्षण मिळावे. कमाल शिक्षा. आरोपींना फाशी किंवा जन्मठेप अशी कठोर शिक्षा मिळावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा होणार नाही. या मागणीसाठी महाराणा प्रताप युवा सेनेचे अनेक पदाधिकारी आणि समाजबांधव एकत्र आले होते. यामध्ये सेनेचे अध्यक्ष गोलू राजपूत, उपाध्यक्ष भिकन पाटील, मयूर पाटील, कृष्णाकांत पाटील, भूषण पाटील, रवी पाटील, सचिव संदीप मुकेश पाटील, सहसचिव संजय पाटील, कोषाध्यक्ष भटेश महेंद्र पाटील यांचा सहभाग होता. शिवाय हिमांशू पाटील, राहुल पाटील, संकेत पाटील, यश पाटील, योगेश पाटील, जयेश पाटील, कृष्णा पाटील, रोहित उमेश पाटील, यश उमेश पाटील, पवन पाटील, राधेश्याम पाटील, किरण पाटील, अजय पाटील, गणेश पाटील, सागर पाटील, अमित पाटील, छोटू पाटील, दर्शन पाटील, भूषण पाटील आणि किरण पाटील यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनीही आपला पाठिंबा दर्शविला. या सर्व वक्त्यांनी मोहित राजपूतच्या हत्येचा निषेध करत आरोपींवर कठोर कारवाई करून पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. ही केवळ एका कुटुंबाची नाही, तर संपूर्ण समाजाची लढाई आहे. आम्हाला आशा आहे की शासन यावर गांभीर्याने विचार करेल आणि न्याय मिळेल.
राजपूत यांच्यावर अमानुषपणे त्यांची हत्या करण्यात आली. म्हणून आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब व नवापूर पोलीस स्टेशनचे पी आय अभिषेक पाटील साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत की जे पण खुनाचे आरोपी आहेत त्यांना कठोर शासन व्हावे व मोहित भाऊ राजपूत यांच्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा व त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलं यांना शासनातर्फे आर्थिक मदत जाहीर करावी म्हणून आम्ही आज इथे जमलो आहोत.